जागतिक रॅबीज दिवसानिमित्त अँटी रॅबीज लसीकरण शिबिराचे आयोजन. जागतिक रॅबीज दिवसाचे औचित्य साधून स्थानिक तालुका लघु पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय येथे अँटी रॅबीज लसीकरण शिबिराचे आयोजन शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबरला सकाळी नऊ ते दोन वाजेपर्यंत करण्यात आले होते. या शिबिरात तालुक्यासह शहरातील पंचवीस पाळीव श्वानांना रॅबीजची लस देण्यात आली. या शिबिरात श्वान मालकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला होता, अशी माहिती दारव्हा तालुका लसू लघु पशुचिकित्सालयाचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर किशोर बनसोड यांनी दिली. या शिबिराविषयी अधिक माहिती देताना ते म्हणाले.
आज अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रॅबीज दिवस. नव्याण्णव टक्के रॅबीजचं प्रमाण जे आहे माणसामध्ये जे होतं ते कुत्रा चावल्यामुळे होतं. त्यामुळे आजच्या दिवसाचं विशेष महत्त्व हे अँटी रॅबीज लसीकरण आहे. लसीकरणामुळे आपण रॅबीजचं होणारं मृत्यूचं जे प्रमाण आहे मानवातील ते आपण टाळू शकतो. त्यामुळे आपल्या घरातील किंवा आपल्या आजूबाजूचे जे श्वान वर्ग आहे किंवा जे मांजर वर्ग आहे यांचं लसीकरण नियमित दरवर्षी आपण केलं पाहिजे, अशी मी आपणास विनंती करतो.